विद्यार्थी मित्रांनो, शाळेमध्ये गणित विषयामध्ये टक्केवारी हा एक घटक असतो. या टक्केवारीचा मुलांना दैनंदिन जीवनात वापर करता येतो का, हे आपण पाहणार आहोत. सुजल, हे जुलै महिन्याचे लाईट बिल आहे 590 रुपये. जर शासनाने या बिलामध्ये आपल्याला 20% सूट दिली तर आपल्याला किती रुपये लाईट बिल भरावे लागेल ते काढून दाखव.
खूप सोपं आहे. आपल्या जुलै महिन्याचे लाईट बिल हे 590 रुपये आहे. तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा 590चे 20% काढून घ्यायचे आहे. तर 590 चाचीचे याचा अर्थ असतो गुणुले 20 आणि हा टक्के म्हणजे आपण या टक्केचं 100 घेणार आहोत. तर ह्या शून्याला हा शून्य व हा शून्याला हा शून्य. तर आता इथं उरलं काय? 59, 59 गुणुले 2. तर 59 गुणुले 2 याचं उत्तर आपल्याला मिळत आहे 118. तर 118 हे 590चे 20%, ह्याचं उत्तर आपल्याला 118 भेटलेलं आहे. पण त्यांनी काय विचारलं आहे की 590 वर जर आपल्या 20% सूट दिली, म्हणजे 500 टक्केवर आपल्या 20% डिस्काउंट दिला तर किती होईल? तर तसं करण्यासाठी आपल्याला 590 वजा 118 करावं लागणार आहे, कारण की आपल्याला सूट काढायची आहे. तर हे 10, इथं 8, तर 10 वजा 8 बरोबर 2 व 8 वजा 1 बरोबर 7 व 5 वजा 1 बरोबर 4. तर 590वर जर 20% सूट दिली तर आपल्याला एवढे रुपये भरावे लागणार आहेत.
शाब्बास, खूप छान. तर सर्व पालकांना विनंती आहे की तुम्हीही आपल्या मुलांना गणिताचा दैनंदिन जीवनामध्ये अशा पद्धतीने वापर करून उदाहरणे सोडवायला सांगू शकता.